नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शेतमाल आणि सरकार, केंद्रीय कृषी भाव आयोग आहे, कृषी मूल्य आयोग आहे तो आणि शेतकरी याच्यामध्ये एक वायदे नावाचा एक आयोग असतो. तो वायदे नावाचा आयोग जो आहे हा <clears throat> जास्त भाव आणि कमी भाव, ठीक आहे, म्हणजे जो शेतकऱ्याच्या खरेदी विक्रीमध्ये जो फरक असतो, जे विषमता असते ते दूर करते तो आयोग. तर त्या आयोगावर सरकारनं आहे की नाही आधीपासून बंदी 2-3 वर्ष झाले बंदी टाकलेली आहे. आणि बंदी असल्यामुळे काय झालं, शेतकऱ्यांना ठिकाणी खूप अडचण होत आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना आज त्याच्यामुळे महागाई वाढलेली आहे. खरं तर आयोगावरती, या वायदे बाजार आयोगावरती सरकारने बंदी आणली, त्याच्यामुळे महागाई वाढलेली आहे मित्रांनो. आणि सरकारनं मागे शेतकऱ्यांना असं आश्वासन दिलं होतं की आम्ही ते बंद करीन, परंतु काय तर ते सुरूच आहे मित्रांनो. तर आता मी याच्याबद्दल तुम्हाला आणखी थोडीशी माहिती सांगणार आहे, परंतु तुम्ही अजून सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब नसं केलं तर आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारची प्रत्येक योजना तुमच्यापर्यंत मिळाली पाहिजे. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. कशासाठी? सरकारी योजनेसाठी मित्रांनो, सरकारी योजनेसाठी. असो, तर मित्रांनो बघा, असा विषय आहे. तर निश्चितच तर हा वायदे आयोग शेतकऱ्यांची मागणी आहे की चालू करा, चालू करा आहे. कारण कसं आहे, हा जो वायदे बाजार आयोग आहे हा शेतकऱ्यांची किंमत ठरवते मित्रांनो. जी शेतकऱ्याची किंमत आहे ती किंमत ठरवते मित्रांनो, ठीक आहे. तर सरकारनं बंदी आणलेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी आधी पण आक्रमक होते आणि आता अधिक आक्रमक झालेला आहे. हा मुद्दा जो आहे हा मुद्दा खूप वरच्या पातळीपर्यंत गेलेला होता आणि परत एक वेळा चर्चेमध्ये आलेला आहे. मुद्दा चर्चेमध्ये आल्यामुळे मी याच्यावरती हा व्हिडिओ घेतलेला आहे, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, अशा अडचणी चालूच होत्या आणि चालू राहणार आहे. तर याच्यावरती एवढं टेन्शन घेऊन, एवढी काळजी घेऊन काही फायदा नाही आहे. त्याच्यापेक्षा सरकार तुमच्यासाठी जी योजना राबवते त्या योजनाचा फायदा घ्या, त्या योजनाचा लाभ घ्या. माझं स्वतःचं पुस्तक आहे, परंतु त्याची किंमत फक्त 49 आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी नंबर सांगून देतो, 9145781355 नंबरवरती, ठीक आहे. आणि नाही घेतलं तर काही हरकत नाही मित्रांनो, काहीच हरकत नाही, नाही घेतलं तरीसुद्धा मी फ्रीमध्ये माहिती प्रोव्हाइड करत राहतो यूट्यूबवरती. मित्रांनो हे बघा, अजून जर तुम्ही प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनेअंतर्गत फॉर्म भरला नसेल तर भरून टाका, लवकर भरा. त्याच्या अंतर्गत तुम्हाला 3000 रुपये पेन्शन मिळते शेतकऱ्याला, ठीक आहे. काय म्हटलं, प्रधानमंत्री मान सन्मान निधी योजनेचा फॉर्म भरून घ्या, भरला नसेल तर, ठीक आहे. त्याचबरोबर जे सोलर पंप अनुदान आहे त्याच्यावर सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु त्याच्यावर परत एक वेळा सांगतो. एक सौरचलित सोलर पंप आहे, तो त्याचा फॉर्म भरून टाका, 100% अनुदान आहे त्याचं, ठीक आहे. आता ग्राहक सेवा केंद्रावरती जा, फॉर्म भरून टाका, ठीक आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी तुम्ही माझे इतर व्हिडिओ बघा, चॅनल ओपन करा, प्लेलिस्ट बघा, व्हिडिओज बघा आणि या व्हिडिओचे डिस्क्रिप्शनसुद्धा बघू शकता. त्याचबरोबर आपण शॉर्ट्ससुद्धा बनवलेले आहे, जेणेकरून कमी वेळेत जास्त माहिती सांगितली जाते, तो शॉर्ट्ससुद्धा बघा, ठीक आहे. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.